ॐ तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर। असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, म्हणून तू आसक्ती सोडून नेहमी कर्तव्य कर्माचं चांगल्या प्रकारे आचरण कर, कारण अनासक्त पुरुष कर्म करीत असतानाच परमात्म्याला प्राप्त होतो. आतापर्यंत अनेक प्रकारे कर्माचं, कर्तव्य पालनाचं, स्वधर्म आचरणाचं महत्त्व, आवश्यकता अर्जुनाला पटवून देण्याचा प्रयत्न भगवंत करत आहेत. आत्मसाक्षात्कारासाठी, परमात्म्याची प्राप्ती करून घेण्यासाठी स्वधर्माचं पालन करणं म्हणजेच आपल्या वर्णाश्रमापरत्वे विहित कर्माचं अनुष्ठान निस्वार्थ भावनेने करणं हे मनुष्याचं कर्तव्य आहे. आत्मसंतुष्ट आणि परमात्म्याला प्राप्त करून घेतलेल्या पुरुषाला कोणतंही कर्तव्य नसतं आणि कर्म करण्याचं प्रयोजन नसतं, तरीही निष्काम भावे त्याच्याकडून कर्म घडतच असतात. अर्जुन हा अजून आत्मतृप्त आत्मसंतुष्ट स्थितीला पोहोचलेला नाही, त्याला आत्मसाक्षात्कार झालेला नाही. म्हणून भगवंत या श्लोकात अर्जुनाला स्वधर्मरूप कर्म करायला सांगत आहेत. आत्मज्ञानी माणसालाही कर्म सुटत नाहीत, विश्वकल्याणासाठी ती करावीच लागतात. तेव्हा हे अर्जुना, तुलाही अनासक्त वृत्तीने कर्म केलंच पाहिजे असं इथे भगवंत सांगत आहेत. इथे असक्त हा शब्द वापरला आहे. असक्त आणि आसक्त या दोन शब्दांच्या अर्थात खूप फरक आहे. असक्त शब्द ऐकताच आपल्याला या ओळी नक्कीच आठवतात. असक्त परितू केली सवणवण, the less जीवन हे नारायण, मनीन धरिले सान थोरपण, समदर्शी तू खरा.
मावळत्या दिनकरा. सूर्याप्रमाणेच निसर्गातील सर्व घटक हे निसर्गचक्र सुरळीत चालण्यासाठी आपापलं विहित कर्म अनासक्त वृत्तीने करत असतात. भगवंत अर्जुनाला असक्त हो म्हणजे अनासक्त हो असं म्हणतात. अनासक्त होऊन कर्मयोगाचं आचरण कर असं सांगतात. आसक्त होणं म्हणजे त्या गोष्टीत गुंतणं, कर्माच्या फलाची अपेक्षा करणं. भगवंत अर्जुनाला फलत्याग करायला सांगत आहेत. फलासक्तीचा, कर्तृत्व भोक्तृत्वाचा त्याग करायला सांगत आहेत. फक्त फलत्यागच नव्हे तर फलत्यागाचाही त्याग इथे भगवंतांना अपेक्षित आहे. म्हणजे काय? मी फलत्याग केला असा सूक्ष्म अहंकार माणसाच्या मनात असतो. या सात्विक अहंकाराचाही त्याग करता आला पाहिजे. कर्म कसं करावं यासाठी इथे तीन गोष्टी सांगितल्या आहेत. एक, कार्य म्हणजे कर्म हे कर्तव्य बुद्धीने करणं, स्वधर्म पालन करणं. मानवासाठी वर्ण, आश्रम, धर्म, स्वभाव आणि परिस्थितीनुसार जी कर्म कर्तव्य म्हणून आहेत ती कर्म केलीच पाहिजेत. निषिद्ध कर्म, परधर्माची कर्म करू नयेत. सततम म्हणजे सातत्याने, नित्य. कर्तव्य म्हणून करायची कर्म ही सातत्याने नित्य केली पाहिजेत. या आधी पाचव्या श्लोकात नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठति अकर्मकृत म्हणजे कोणीही मनुष्य क्षणभरही कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणजेच सातत्याने कर्म कर. याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद होय. स्वामीजींनी आयुष्याच्या शेवटच्या दिवशी सुद्धा दुपारी 3 तास आपल्या शिष्यांना पाणिनीची अष्टाध्यायी शिकवली. 3. असक्त म्हणजे अनासक्त वृत्तीने. एखादी गोष्ट देहधारणेसाठी अथवा समाजधारणेसाठी सातत्याने करत असताना त्यातून संग आणि संगातून काम निर्माण होतो. म्हणून ही कर्मे अनासक्त वृत्तीने कर असं भगवंत इथे सांगत आहेत.
निस्वार्थ भावनेने परोपकार करत असताना कर्तव्य हे कर्तव्य म्हणून करतानाही त्यात यश मिळालंच पाहिजे अशी इच्छा सुद्धा मनात निर्माण होता कामा नये. ही कर्तव्य कर्म करताना जे काही यश अपयश, सुख दुःख होईल ना, ते समत्व भावनेने स्वीकारलं पाहिजे. याबाबत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की, म्हणूनी तू नियतू सकळ काम रहितू, होऊनिया उचितू स्वधर्मे रहाटे. जे स्वकर्मे निष्कामता अनुसरले पार्था, कैवल्य परतत्वता पातले जगी. ब्रह्मज्ञानी पुरुषालाही कर्म करावंच लागतं, पण त्याच्या कर्मात जीवभाव नसून आत्मभाव असतो, अनासक्ती असते. हे विश्वचक्र गतिमान राखण्यासाठी ईश्वरीय कार्य म्हणून हे कर्म ज्ञानपूर्वक आचरायचं आहे. ज्याप्रमाणे अग्नीत भाजलेल्या बिया पेरल्या तरी उगवत नाहीत ना, त्याचप्रमाणे कर्मे ज्ञानाग्नीत दग्ध करून आचरली ना की ती बंधनकारक होत नाहीत. ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा, असं गीतेतच म्हटलं आहे. या श्लोकात कार्य कर्म समाचर असं म्हटलं आहे. तू कर्म कर, कर्म हे केलंच पाहिजे, त्याशिवाय गती नाही, प्रगती नाही. सकाम कर्म हे बंधनकारक होतं, पण निष्काम कर्मानी काळाच्या ओघात परमाप्नोती पुरुषः या न्यायाने परमपदाची प्राप्ती होते. कर्म हा विश्वचक्राचा, सृष्टीचक्राचा कणा आहे, त्यामुळे कर्म विसरून चालणार नाही असं भगवंत पुन्हा पुन्हा सांगत आहेत. सर्व संतांची चरित्र बघितली तर त्यांनी भगवंताचा हा उपदेश सातत्याने आचरणात आणलेला दिसतो बरं. संत कबीरदासांचं चरित्र बघताना हेच लक्षात येतं. कबीरदासांना ज्यांनी सांभाळलं ते जातीने विणकर होते. आपण कोण, कुठले हे कबीरदास स्पष्टपणे सांगतात. ते म्हणतात, हम वासी उस देश को जहा जाति बरन कुल नाही, शब्द मिलावा होय रहा, देह मिलावा नाही. हम वासी उस देश को जहा पार ब्रह्म का कूप. अविनाशी विनशै नहीं आवई जाय स्वरूप. कबीरदासांनी वंचितांना, तळागाळातील लोकांना एकत्र करून सामाजिक भेदभावाविरुद्ध आवाज उठवला. भगवत भक्तीबरोबरच बंधुतेचा, मानवतेचा जागर केला. या कार्यात बरोबर येण्यासाठी लोकांना आवाहन करताना ते म्हणतात, कबीरा खडा बाजार में लिए लुकट्ठा हाथ, जो घर फूकये आपणा चले हमारे साथ. म्हणजे ज्यांना समाजासाठी काही करायचं आहे त्यासाठी सर्वस्वाचा त्याग करायची तयारी आहे त्यांनी माझ्या बरोबर यावं. सर्वच संतांनी पूर्णतः निरपेक्ष आणि अनासक्त वृत्तीने स्वधर्माचरण आणि कर्तव्य कर्म केलेलं आपल्याला दिसतं. अनासक्त वृत्तीने कर्म कसं करावं हे महर्षी कर्वे यांच्या चरित्रातून समजतं. आपल्या सामाजिक कार्याला आध्यात्मिक आधार मिळावा म्हणून त्यांनी निष्काम कर्म मठ स्थापन केला आणि त्यांनी एक शपथ घेतली. आश्रमाचे, विद्यालयाचे आणि अशा सारख्या लोकोपयोगी संस्थांचे काम करण्यासाठी जे इंडियन लेडीज मिशन स्थापावयाचे आहे त्या कामी मी आपले जीवित या विश्वाचा चालक जो परमात्मा त्याला स्मरून अर्पण करीत आहे. माझ्या जीवितावर माझा हक्क नाही, त्याचा उपयोग संस्थेने हवा तसा करून घ्यावा. माझ्या स्वतःच्या कुटुंबाच्या खर्चासंबंधाने संस्था जे ठरवील ते मला मान्य आहे. हेच आपण सर्वांनीही लक्षात ठेवून आचरणात आणण्याचा प्रयत्न करायला हवा, हो की नाही? ओम श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.